एकोणीसशे एकसष्ट साली पोर्तुगीज राजवटीपासून मुक्त झाल्यानंतर गोव्यावर भारतीय राज्यघटना लादण्यात आली असं वादग्रस्त वक्तव्य काँग्रेसचे दक्षिण गोव्यातले उमेदवार Viriato Fernandes यांनी केलेलं आहे. त्यांच्या याच वक्तव्यावरून आता वाद सुरू झालेला आहे. देशभरात सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. आरोप प्रत्यारोप तर होत आहेतच, पण वादग्रस्त वक्तव्य देखील केली जात आहेत. भाजपवर संविधान बदलण्यासंबंधीचे आरोप करणाऱ्या काँग्रेसच्याच नेत्यानं संविधान लादल्याची मुक्ताफळं उधळली आहेत. आता त्याच विषयावरून काँग्रेसनं नव्या वादाला तोंड फोडलंय. याचं गांभीर्य लक्षात घेत भाजपनं काँग्रेसला लक्ष्य केलंय. पंतप्रधान NarendraModi यांनीही या वक्तव्याचा समाचार घेतलेला आहे. काय घडलंय नेमकं सविस्तर जाणून घेऊ, त्यासाठी हा रिपोर्ट पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Viriato Fernandes दक्षिण गोव्यातले काँग्रेसचे उमेदवार. प्रचार सभेला संबोधित करताना त्यांनी राज्यघटनेवरती भाष्य केलं, पण त्यांच्या वक्तव्यानं आता वाद निर्माण झालेला आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याशी झालेल्या त्यांच्या संभाषणाचा संदर्भ त्यांनी दिलेला आहे. ते म्हणाले की एकोणीसशे एकसष्ट साली गोवा स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय संविधान आपल्यावर लादण्यात आलं होतं असं त्यांनी म्हटलंय. भाषणादरम्यान ते आणखीही काय म्हणाले बघा. तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू त्यावेळी म्हणाले होते की गोवा स्वतःचं भविष्य ठरवेल, पण तसं झालं नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीआधी दहा मार्चला आमची काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्याशी भेट झाली. त्या भेटीदरम्यान आम्ही हा मुद्दा त्यांच्यासमोर मांडला होता. राहुल गांधी यांच्यासोबत चर्चा करताना आम्ही गांधींसमोर बारा मागण्या मांडल्या आणि त्यापैकी एक दुहेरी नागरिकत्वाची देखील मागणी होती. त्यावेळी गांधींनी मला विचारलं की ही मागणी घटनात्मक आहे का? आम्ही नाही म्हणालो. पुढे गांधींनी सांगितलं की ही मागणी घटनात्मक नसेल तर त्याचा विचार केला जाणार नाही. मी त्यांना समजावून सांगितलं की भारतीय राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाली. एकोणीसशे एकसष्ट मध्ये गोवा पोर्तुगीज राजवटीतून मुक्त झाला तेव्हा तुम्ही आमच्यावर घटना लादली, त्यात आमचा समावेश नव्हता, अशा आशयाचं वक्तव्य Viriato Fernandes यांनी प्रचार सभेमध्ये केलेलं आहे. म्हणजे त्यांच्या बोलण्याचा अर्थ असा होता की जेव्हा भारतीय राज्यघटना लागू झाली तेव्हा गोवा भारताचा भागच नव्हता, गोव्यासाठी कोणतीही तरतूद नव्हती असा त्यांचा दावा होता. आता फर्नांडिस यांच्या याच वक्तव्यावरून किंवा याच दाव्यावरून सत्ताधाऱ्यांनी त्यांना घेरलेलं आहे. देशाची राज्यघटना गोव्यावर लादल्याचं काँग्रेसच्या उमेदवाराचं विधान हा देशाच्या विभाजनाचा प्रयत्न आहे अशी टीका पंतप्रधान NarendraModi यांनी केलेली आहे. मोदींसह संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनीही काँग्रेससह राहुल गांधी यांना लक्ष्य केलेलं आहे.
फर्नांडिस यांच्या विधानाचा समाचार घेताना काँग्रेसवर मोदींनी हल्लाबोल केलाय. ते म्हणाले की देशातल्या बहुसंख्य प्रदेशांनी काँग्रेसला झिडकारलं, त्यामुळे काँग्रेसला छोटी छोटी बेटे तयार करायची आहेत. देशाच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्या दिवसापासून काँग्रेसनं तुष्टीकरणाचं धोरण अवलंबलं. आधी काँग्रेसच्या कर्नाटकातल्या खासदारानं दक्षिण भारताला स्वतंत्र देश घोषित करायला हवं असं विधान केलं होतं. आता गोव्यातल्या काँग्रेस उमेदवारानं भारतीय राज्यघटना गोव्यावर लादण्यात आल्याचं विधान केलेलं आहे. हा भारतीय राज्यघटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान नाही का, असा सवाल NarendraModi यांनी केलेला आहे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी काँग्रेस लोकशाहीला धोका असल्याचं मत मांडलेलं आहे. गोवा हा भारताचा अविभाज्य भाग आहे, यावर आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचा विश्वास होता. उलट काँग्रेसनं गोवा मुक्तीसाठी चौदा वर्षे उशीर केला. आता त्यांचेच उमेदवार घटनेची पायमल्ली करत आहेत असा घणाघात सावंत यांनी केलेला आहे. गोव्यातले काँग्रेस उमेदवार Viriato Fernandes यांचं राज्यघटनेसंदर्भातलं विधान आता निवडणूक आयोगाकडे गेलेलं आहे. हे विधान राज्यघटनेविरोधात विष ओकण्यासारखं आहे असं गोवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष सदानंद तनावडे यांनी म्हटलंय. या संदर्भात त्यांनी मुख्य निवडणूक अधिकारी राकेश वर्मा यांच्याकडे तक्रार देखील केलेली आहे. वाद निर्माण झाल्याच्या नंतर एक पाऊल मागे येत फर्नांडिस यांनी आपल्या वक्तव्याचं स्पष्टीकरण दिलंय. मी सैनिक आहे, सव्वीस वर्षे देशाची सेवा केली आहे, त्यामुळे संविधानाचं महत्त्व काय हे मला कोणी भ्रष्ट राजकारण्यांनी शिकवण्याची गरज नाही. त्या सभेत मी काय बोललो याचा व्हिडिओ आहे. यावर जर मुख्यमंत्र्यांना खुली चर्चा करायची असेल तर त्यांनी वेळ आणि जागा ठरवावी, मी तिथे येण्यास तयार आहे असं खुलं आव्हान फर्नांडिस यांनी दिलेलं आहे. मी संविधानाच्या विरोधात कोणतंही आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं नाहीये. माझ्या भाषणातले काही निवडक शब्द फिरवून काही जण लोकांमध्ये गैरसमज पसरवू पाहत आहेत असा स्वतःचा बचाव त्यांनी केलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.